मराठा आरक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल होत जातोय. जरांगे 20 तारखेच्या आंदोलनावरती ठाम आहेत आणि या दौऱ्याबद्दलची सगळी माहिती आज त्यांनी जाहीर केली आणि त्यानंतर सरकारी पातळीवर सुद्धा हालचाली सुरू झाल्या. बच्चू कडूंनी सरकारकडनं मध्यस्थी केली आहे, तेव्हा आता जरांगेंच्या आंदोलनाआधी काही तोडगा निघतो का याकडे लक्ष लागलंय. बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
मुंबईला कोणी येऊन दे, निघालोच 8 वाजता. एकटा असलो तरी निघणार आणि 1 लाख असले तरी निघणार आणि 2-3 करोड असले तरी निघणार. निघालो, झेंडा खांद्यावर टाकला की निघालो.
Manoj Jarange पाटलांनी ठरल्याप्रमाणे मुंबई दौऱ्याचं नियोजन जाहीर केलंय. 20 जानेवारीला अंतरवाली सराटीतून मराठा बांधव मुंबईकडे प्रस्थान ठेवणार आहेत. सकाळच्या टप्प्यात पदयात्रा तर दुपारच्या भोजनानंतर वाहनानं मुक्कामस्थळ गाठायचं असा दिनक्रम आखण्यात आलाय. मजल दर मजल करत 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाला मराठा वादळ मुंबईत धडकणार आहे. 20 जानेवारी सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटीतून निघणार. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील कोळगावात दुपारी भोजनाचा कार्यक्रम. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील मातोरी या गावात रात्री मुक्काम. 21 जानेवारी अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी इथे दुपारी भोजन आणि नगर जिल्ह्यातील बाराबाभळी इथे रात्री मुक्काम. 22 जानेवारी अहमदनगरच्या सुपा इथे दुपारी भोजन तर पुणे जिल्ह्यातील रांजणगाव गणपती इथे रात्रीचा मुक्काम. 23 जानेवारी पुण्यातील कोरेगाव भीमा इथे दुपारी भोजन तर पुण्यातील चंदननगर खराडी बायपास इथे रात्रीचा मुक्काम. 24 जानेवारी पुण्यातील तळेगाव दाभाडे येथे दुपारी भोजन तर पुण्यातील लोणावळा इथे रात्रीचा मुक्काम. 25 जानेवारी पनवेल इथे दुपारचं भोजन तर वाशीत रात्रीचा मुक्काम. 26 जानेवारी चेंबूरवरून पदयात्रा निघणार आणि 26 जानेवारीपासून आझाद मैदान किंवा शिवाजी पार्कवर उपोषण. दररोज दुपारी 12 पर्यंत पदयात्रा, त्यानंतर आपापल्या वाहनाने मुक्कामाचं ठिकाण गाठणे.
पायी जर तुम्ही निघाले तर फार फार तर 30 किलोमीटर 40 किलोमीटर दिवसाला जाऊ शकता, 2 तास.
मला 12 वाजता जेवढं चालता येईल तेवढं चलन मी, आणि लगेच एसटीत बसन, ते गाडीत बसन आणि पुढे जाईन ते मुक्कामा ठिकाणी. आम्ही का ठेका नाही घेतला यांचं पै पै जायला. पै पै गेल्यावर आरक्षण देणार असले ना, मी 24 घंटे उभा नाही राहत. चला चॅलेंज सरकारला स्वीकारत असले बघा, चॅलेंज आहे सरकारला, ही चेष्टा नाही विनोद नाही, चॅलेंज आहे. मी पोहोचतो, चालल्यामुळे थोडंच देणार आहेत. आम्हाला मुंबईत जायचंय त्याशिवाय देत नाहीत. सकाळी 12 वाजेपर्यंत आम्ही दुपारच्या चालणार आहे. 20 जानेवारीला समाज आंतरवालीतून निघतोय.
जरी पहिल्या टप्प्यात आम्हाला कळालंय, आमच्या कानावर कुणकुण आलेली की पहिल्या सुरुवातीला थोडे राहणार आहेत लोक, कुठं कुठं येणार आहेत याचं सुद्धा लोकांनी लोकेशन जोडलेलं आहे. जसं जसं पुण्याच्या आसपास येईल त्यावेळेस 2-2 करोडचा आकडा सुद्धा क्रॉस होणार. जे जजमेंट दिलेत शासनानं, जे लेखी गणितं केलेत, यांचे पूर्ण गणित कोलमोडून जाणार आहे, गणिताचं पूर्ण गणित बिघडून जाणार आहे यांचं.
Manoj Jarange पाटील काही केल्या मागे हटायला तयार नाहीयेत. त्यामुळे यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde ंनी आमदार बच्चू कडू यांना जरांगे पाटलांच्या भेटीसाठी पाठवलं होतं. या भेटीत साधारण दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. जरांगे पाटलांनी सगळे सोयरे या शब्दांवर आपली ठाम भूमिका मांडली आहे. तसेच सरकारसमोर 4 मागण्या देखील ठेवल्यात. नेमक्या कोणत्या मागण्या जरांगे पाटलांनी सरकारसमोर ठेवल्यात पाहूयात. नोंदी सापडलेल्या 54 लाख मराठ्यांसह नातेवाईकांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र द्या. सगळ्या सोयऱ्यांना लाभ देण्यासंदर्भात कायदा करण्यासाठी 19 जानेवारीला विशेष अधिवेशन घ्या. नोंदी सापडलेल्या लोकांची ग्रामपंचायत कार्यालयात यादी लावण्यात यावी. आंदोलनावेळी मराठा बांधवांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या. या सगळ्या मागण्या Manoj Jarange पाटलांनी सरकारकडे केल्यात.
आणि मुद्दे तेच आहेत पुन्हा की ज्या नोंदी सापडल्यात 54 लाख यांना सगळ्यांना तातडीनं प्रमाणपत्र वितरित करणे, ज्या नोंदी सापडल्यात ह्या प्रत्येक ग्रामपंचायतला त्याची यादी लावणे, म्हणजे लोकांच्या लक्षात येईल नोंद किंवा कुणाची मिळाली. आणि जे आपला सगळे सोयरे शब्द होता त्याविषयी चर्चा झाली. कायदा बनवायला हो सगळ्या सोयऱ्यांचा, महाराष्ट्रातल्या मराठा सगळ्यांना द्यायला कायदा तर लागेल ना. हे होईल नाही होईल ते बघू. आपले 20 तारखेची तयारी ठेवा, आपल्याला मुंबईकडे जायचं. हे झालं तरी चांगलं, नाही झालं तरी येताना घेऊन येऊ मुंबई.
ते राहिले.
तुम्ही म्हणताय 20 तारखेपर्यंत सरकार आणि त्यानंतर आंदोलन.
हा, ते बरोबर आहे ना. मग ते पहिलेपासूनच म्हणत आलोय.
काही तोडगा निघाला नाही तर 20 तारखे तुम्ही आंदोलनात सहभागी होणार.
बिलकुल, तेव्हा कडू राहीन. आज तिळगुळ आहे.
मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी लढा सुरू केल्यापासून त्यांची प्रचंड क्रेज वाढली आहे. याचाच प्रत्यय संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा आला. मराठा उद्योजकांची सामर्थ्य या संस्थेच्या वतीने क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन जरांगे पाटलांच्या हस्ते पार पडलं. एरवी आपल्या भाषणाद्वारे सभेचं मैदान गाजवणाऱ्या जरांगे पाटलांनी क्रिकेटचं मैदानही गाजवलं. आता जरांगे पाटील मुंबईचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेत. त्यामुळे सरकारवर दबाव वाढला असून कसा आणि काय तोडगा निघणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय.
तुम्ही पुन्हा एकदा बॅट्समनच्या भूमिकेत होता, जोरदार फटकेबाजी तुम्ही केली. बॉल जेव्हा तुम्ही येत होता कोणाचा चेहरा दिसत होता?
नाही, आणखीन नाही दिसत, पण 20ला दिसणार आहे.
त्याचा चेहरा दिसणं, सगळं दिसणं, त्यालाही कळण 20च्या नंतर काय होतं. आपण उगाच ह्यो त्रास करून घेतला, हो प्रश्न मार्गी काढायला पाहिजे होता, असंच त्यांना पश्चाताप आला पाहिजे 20 जानेवारीच्या नंतर.
सचिन जिरेसह सूरज बोरावके, पुढारी न्यूज.